Bureau of Civil Aviation Security अर्थातच बी सी ए एस तसंच Director General of Civil Aviation D G C A या विभागाकडून काही परवाने प्रलंबित राहिल्यामुळं फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीला सोलापूर विमानतळावरून प्रत्यक्ष विमानसेवा सुरू करण्यास काही अडथळे येत आहेत, अशी माहिती विमानतळ प्रशासनानं दिली आहे. तर दुसरीकडे विमानतळावर रिफ्युअल सेंटर अर्थातच मिनी पेट्रोल पंप उभारण्यासाठी एच पी सी एल कंपनीकडे परवानगी मागितली असून परवानगी मिळाल्यानंतर विमानसेवा सुरू होईल. याला साधारण एक ते दोन महिने लागतील, अशी माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. सोमवारी तेवीस डिसेंबर रोजी सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याचं आश्वासन शासनाकडून मिळालं होतं. त्या दृष्टीनं प्रयत्नही झाले. फ्लाय नाईन्टी वन या कंपनीनं तशी जाहिरातही केली. सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते गोवा या ठिकाणी विमानसेवा सुरू होणार असल्याची जाहिरात अजूनही कंपनीच्या वेबसाईटवर सुरू आहे. प्रत्यक्षात मात्र विमानसेवा सुरू होण्याची चिन्ह दिसेनात. त्यामुळं सोलापुरातून प्रत्यक्ष कधी विमानसेवा सुरू होईल, सर्वात जास्त हाच प्रश्न आता सोलापूरकरांकडून विचारला जातोय. याबाबत सोशल मीडियावरही जोरात चर्चा रंगताना दिसते आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.